जिंगल बेल जिंगल बेल जिंगल ऑल द वे आला आला सांता क्लॉज डायरेक्ट फ्रॉम द डे जिंगल बेल जिंगल बेल जिंगल ऑल द वे आला आला सांता क्लॉज डायरेक्ट फ्रॉम द डे हो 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 आले बामी सांता क्लॉज है ओ मने बाप रे ये कोण पिल्लू छे इथं आनंदी सिंगल बेल सिंगल बेल सिंगल ऑल वे आला डायरेक्ट फ्रॉम धुळे अगं आनंदी तुझ्यामुळे हे जग आनंदी आहे सारे एवढे भारी भारी कलाकार आलेत बुवा तुम्हा सगळ्यांना ख्रिसमसच्या गैर्या शुभेच्छा सिंगल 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 बेल बेल द वे आला आला सांता क्लॉ डायरेक्ट फ्रॉम धुडे अरे बापरे इकडे पण एक छोटी पोरगे ना अरे सई वा वा तुझ्यासाठी पण गिफ्ट आहे बो एक मिनिट हे घे वेलकम आणि हे जे गिफ्ट आहे ना तुझ्यातल्या छोट्या मस्ती बरं आहे आणि तुझ्यातली जी मोठी हो बोरगी आहे तिला जर गिफ्ट पाहिजे असेल तर पॅकअप झाल्यानंतर मी परत शामू होईन तर <laughs> तू मला कॉल कर बे गिफ्ट आहे ना त्याच्यात माझा नंबर ठेवायला प्रसाद दादा तुम्हाला पण गिफ्ट देणार होतो मी <laughs> पण काय आता तुम्ही हिरकणीची पार्टी देणार <laughs> तुम्ही पार्टी दिली रे दिली किती मी तुम्हाला रिटर्न गिफ्ट देऊन टाकेल <laughs> <laughs> हा लगेच एक कदम आप हो एक कदम हम आएंगे सिंगल बेल सिंगल बेल ऑल आल द आला आला झिंग डायरेक्ट फ्रॉम दु ए पण मला मला नाही गिफ्ट अगं तुझ्या जीवाला काही लाज आहे का ग एक करोड पर डे ना तुझा <laughs> <आए? laughs> पाहुणे सहाशे रुपये पर डे घेणारे माणसाकडून तू मागतो गिफ्ट मला माहिती आहे काहीतरी मागणार आहे भाऊ तू म्हणून मी तुझ्यासाठी गिफ्ट नाही रिटर्न गिफ्ट आणलेलं आहे एक मिनिट काहीतरी <laughs> मुद्दाम त्याला रॅप नाही केलं नाही तर पंच झाला नसता तू एन्जॉय प्रसाद दादा सई मॅडम मी काही सांताक्लॉज नाही आहे मी शिक्षक आहे को जुना काय आमच्या ट्रस्टी आहेत <laughs> <लगी। laughs> हो, ना जमदाडे साहेब त्यांचे दोन पोर आहेत पंढरी त्यांनी दोघ त्यांनी घरी गैरंगाणा घातला आम्हाला सांताक्लॉज पाहिजे आम्हाला सांता क्लॉज पाहिजे आता त्यांना काय सांगता म्हणून त्या जमदाडे साहेबांनी मला कॉल केला म्हणाले क्रिसमसच्या रात्री तू सांताक्लॉज बनून ये आणि या मना दोन्ही पोरेसले क्रिसमसची गोष्ट सांग म्हणून मी इथे आलो आता ते संस्था चालक आहे त्यांची गोष्ट कुठे टाळा आपण अरे झोपेल का बो अरे वा वा वा, वा मोजे पण बाहेर काढून ठेवलेत त्यांच्या मोज्यात चॉकलेट टाकतो अरे बापरे अरे बापरे गंध पटकवा वासिव राहिला यांच्या मोज्याला तर मरेल उंदीरचा तरी वाल बरा असेल ब

म, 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 मा मा माझी मा, माझी चट्टी का चोरत होता तू चड्डी हा ही काय माझी पायाची चड्डी तू चोरत होता ही पायाची चड्डी हा माझी पाय ही माझी पायाची चड्डी आहे नाही वचरे ही माझे पायाची चड्डी माझी पायाची चड्डी आहे माझे पायाची रे जाव नाही तवय चड्डीवरून बाणना करता रे तुम्ही हं दलिंदर का ठाना अन मुडा ही पायाची चड्डी नाही आहे पाय पायमोजे आहे तो ए ये लो पायमोजे बोलतात हां मोजा पायाच्या चड्डीला पाय मोजा म्हणतात हाताच्या हा. चड्डीला हातमोजा हा. म्हणतात मग या चड्डीला काय म्हणतात अरे मी बोलू बोलू काहीच नको हाताच्या चड्डीला हातमोजा पाया चड्डीला पाय मोजा या चड्डीला नुसतीच चड्डी म्हणतात नुसती चड्डी डोक्यात घालतात तिला काय बोलतात डोकीची चड्डीला काय बोलतात त्याला टोपी म्हणतात तिला टोपी बोलतात तिथे नको डोकं घालत जाऊ देवाने तुला काय अक्कल बिक्कल काही दिली है का नाही रे काय तू चालले चालत चालण्या मला वाटतं ना हा भंगारवाला आता झोळी पण घेतली त्याचं ते गोंडपाट असतं ना ते पण घेतलं नाही अक्च्युली तू पोस्टमन आहे पोस्टमन पोस्टमन तुझ्या धल्याने बघितला का कधी लाल कपड्यात येताना अरे मी सांगताकलो अजे सांता क्लॉज सांता क्लॉज मला सांग बाला तू सांता क्लूज इष्ट आहे का सांता क्लूज बेस्ट आहे तुझ्या वाकोला सुजाडला पाहिजे हे काय दाखवत आहे रे काय दाखवत आहे रे तू दाखवलं दाखवलं दाखवत होतो दलिंदर का थांबा अरे सांता क्लॉज क्रिसमस नाताड नाताड मना बाप रे खरं का माले मारे टाकतोस का तुम्ही कशाला मारल रे मला अरे ते बोलतोच नाही काय नातालाच्या माती हानू काटी अरे ते दलिंदर नको मारून अरे हे ना नाताळाच्या माती अनुकाठी नाहीये नाथाडाच्या माती आहे तुला फक्त मेंढा एवढा एकच प्राणी माहिती पायातली चड्डी म्हणतो तू पायातल्या मोजाला अरे सुविचार बरे माहितीये रे तुला आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवले हे सगळे सुईचार अरे गुरुजी तुम्हाला चांगले शिकवतात तुम्ही तुम्हाला जो अर्थ काढायचा तोच अर्थ काढता तुमचे ना सई सारखे म्हणजे एखादा निरागस विनोद जरी केला तरी तिला जो अर्थ काढायचा ती तोच काढ <laughs> अरे दलिंद सोन तुमच्यामुळे आणि तिच्यामुळे वाक्यात क्रियापद टाकायची भीती वाटायला लागली एकदम भीती असो असो आपण कुठे होतो ब हा क्रिसमस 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 मी विचारलेल्या प्रश्नांची जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर माझ्या घसोड्यात चॉकलेट आहेत ते मी तुम्हाला देईन चाकलेट आहेत ते मी तुम्हाला देईन तुम्हाला पाहिजे की नाही चाकलेट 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 पंढरी तू आहे ना क्रिसमस च्या स्पेलिंग सांग काय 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 सांता क्लॉज हा मी होळीचं स्पेलिंग सांगू ए छोली होळी मारली पाहिजे तुम्ही आजची चड्डी दलिंदर कथाना तू रे हो मेंढा क्रिसमसच्या स्पेलिंग झेड क्यू पी यू टी सी एल झेड अरे तू सी च्याऐवजी के पासून जरी चालू केला असत ना तुला पैकीच्या पैकी गुण दिला असत मी झेड पासून चालू करतो झेड आनंदी आनंदी तू सांग बरिंगी एम एस काढाय घ्याल बाई हे बोला शिक तुझ्याकडून काही तरी आता तू आहे ना मला इंग्लिश मधल्या पाच ओडी म्हणून दाखव सोपे असतील तरी चालतील इकडे मध्ये மாயமல்வ மெண்டா மெண்டா மெண்டி கம் மெண்டா மெண்டி कम कम देन छोटा मेंढा कम हे शेवटचे काय होत रे तू आहे ना हा त्याच्यामुळे त्याला करता नाही अरे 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 सगळीकडे तू तू केलं आणि मेंढ्याला आहे ना इंग्लिश मध्ये शिप म्हणतात ना रे हा मग मग होडीला काय म्हणतात सांताक्लॉज तिला शिपच म्हणतात मग आपण जेवणानंतर जे खातो त्याला काय म्हणतात बेडी शेप मोठी मेंढी हे कुठला वेगळा जागे आहे तुमच्या कोणी शिकाडलं रे तुम्हाला गुरुजींनी आम्हाला शिकाडलं अरे गुरुजींनी तुम्हाला चांगला शिकाडलंय हे तुम्ही काहीतरी भलता सांगताय सांता क्लॉज आमच्या गुरुजींना काही येत नाही आम्हीच त्यांना शिकवतो आमचे गुरुजींना एक नंबरचे ढ आहेत गुरुजी ढ तुमचे ढ आहे का तुमचे गुरुजी अज़े? तुम्ही आमच्या एकदम गुरुजीं सारखेच दिसत गुरुजीं सारखा दिसत ते मी गुरुजीच आहे आपल्या गुरुजी गुरुजीने सॅल्यूट मारले दोन पाव गुरुजीला सॅल्यूट मारू गुरुजीला गुरुजीची गाडी फाट्यावर गुरुजीला मारू सॅल्यूट सॅल्यूट सॅल्यूट